नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target M P S C या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरतीच्या अनुषंगाने मागील वर्षातील सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल यामधील आजचं आपलं एकूण नववं लेक्चर. प्रश्न क्रमांक एकशे एकसष्ट, चंद्रकांत मांढरे कलासंग्रह कोठे आहे? हा प्रश्न बॅट्समन कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार एकवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत कोल्हापूर, पुणे, मुंबई आणि नाशिक. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कोल्हापूर. कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये चंद्रकांत मांढरे कलासंग्रह आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकशे बासष्ट, खालीलपैकी कोणता किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातील नाही? हाही प्रश्न बॅट्समन कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार एकवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे, आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरत आहोत त्या जिल्ह्याची बेसिक माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. त्या जिल्ह्याची निर्मिती कधी झाली, निर्मिती दिनांक, कोणत्या जिल्ह्यामधून तो विभक्त होऊन बनलेला आहे, त्याचप्रमाणे त्या जिल्ह्यातील महत्त्वाची पर्यटन स्थळं, महत्त्वाचे गडकिल्ले, महत्त्वाचे धबधबे अशा महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पर्याय दिलेले आहेत विशालगड, सिंहगड, सामनागड आणि रांगणा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सिंहगड. हा जो किल्ला आहे हा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नाही, तर सिंहगड कुठे येतो? सिंहगड हा पुणे जिल्ह्यामध्ये येतो. या ठिकाणी आपण महत्त्वाचे जे किल्ले आहेत ते बघूयात. महत्त्वाचे किल्ले कोणते कोणते आहेत? रायगड आहे, त्यानंतर शिवनेरी आहे, सिंहगड आहे, लोहगड, तोरणा, प्रतापगड, राजगड, पुरंदर, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा जलदुर्ग म्हणून सुद्धा ओळखला जातो, पाण्यामध्ये आहे. पन्हाळा आणि जंजिरा. जंजिरा हा किल्ला पाण्यामध्ये आहे आणि तो मराठ्यांना कधीही जिंकता आलेला नाही, हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे त्रेसष्ट, महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत, मात्र जिल्हा परिषदा किती आहेत? हा प्रश्न बॅट्समन कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि महसूल विभाग महसूल विभाग किती आहेत? सहा आहेत. पूर्वी किती होते? चार होते. पूर्वी जिल्हे किती होते? सव्वीस होते. सध्या तालुके किती आहेत महाराष्ट्रामध्ये? तालुके आहेत एकूण तीनशे अठ्ठावन्न. पूर्वी किती होते? दोनशे एकोणतीस. महाराष्ट्राची घनता किती आहे? घनता आहे तीनशे पासष्ट. पूर्वी किती होते? एकशे एकोणतीस. आणि जिल्हा परिषदा किती आहेत? झेडपी झेडपी आहेत एकूण चौतीस. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर असेल. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्वी सव्वीस जिल्हे होते, त्यानंतर नवीन दहा जिल्हे निर्माण झाले. हे दहा जिल्हे कसे निर्माण झाले? पूर्वीच्या सव्वीस जिल्ह्यामधील काही जिल्ह्यांची विभागणी होऊन नवीन दहा जिल्हे निर्माण झालेले आहेत. या जिल्ह्यांची निर्मिती दिनांक आणि कोणत्या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा तयार झालेला आहे याची लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनेलवरती मिळून जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनेलचं नाव आहे Final Target M P S C. या चॅनेलवरती तुम्हाला पहिले सव्वीस जिल्हे, त्यानंतर त्यामधून विभागणी होऊन तयार झालेले नवीन दहा जिल्हे, त्याचप्रमाणे महसूल विभाग किती आहेत, कोणते कोणते आहेत, तालुके एकूण किती आहेत आणि महाराष्ट्र राज्याची जेव्हा निर्मिती झाली तेव्हा किती होते, महाराष्ट्राची घनता निर्मितीच्या वेळी किती होती आणि सध्या किती आहे याची एकत्रित माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनेलवरती मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे चौसष्ट, संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, धाराशिव. मग धाराशिव या जिल्ह्याचं पूर्वीचं नाव काय होतं हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचं पूर्वीचं नाव काय होतं? औरंगाबाद असं होतं. एकूण तीन जिल्ह्यांच्या नावांमध्ये बदल झालेला आहे, औरंगाबाद, त्याचप्रमाणे उस्मानाबाद आणि अहमदनगर. मग आपल्याला माहिती आहे औरंगाबाद जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे, अहमदनगरचं नाव अहिल्यानगर असं झालेलं आहे. आणि धाराशिव हे कोणत्या जिल्ह्याचं नवीन नाव आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक एकशे पासष्ट, कोल्हापूर जिल्ह्यातील टिंबटिंब हे ठिकाण प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. हा प्रश्न कोल्हापूर शिपाई पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. सलग पाच प्रश्न आपण कोल्हापूर जिल्ह्यातले बघितलेले आहेत आणि सर्वच्या पाचच्या पाचही प्रश्न दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. तुमच्या लक्षात आलेला असेल की ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरतो त्या जिल्ह्याबद्दलचीच माहिती आपल्याला यामध्ये विचारलेली आहे.
यामध्ये पर्याय दिलेले आहेत नंदवाळ, नरसिंहवाडी, शिंगणापूर, प्रयाग चिखली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नंदवाळ या ठिकाणाला कोल्हापूर जिल्ह्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक एकशे सहासष्ट, नागपूर या शहराचे संस्थापक कोण होते? हा प्रश्न नागपूर शिपाई पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. ते पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक एक गोंड राजा बख्त बुलंदशाह, पर्याय क्रमांक दोन गोंड राजा जातबा, पर्याय क्रमांक तीन राजे रघुजी भोसले आणि पर्याय क्रमांक चार राजे जानोजी भोसले. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गोंड राजा बख्त बुलंदशाह हे नागपूर या शहराचे संस्थापक होते. प्रश्न क्रमांक एकशे सदुसष्ट, गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठ कधी स्थापन करण्यात आले? हा प्रश्न भंडारा शिपाई पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत दोन हजार दहा, दोन हजार अकरा, दोन हजार बारा आणि दोन हजार तेरा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन हजार अकरा या वर्षी गडचिरोली जिल्ह्यामध्ये गोंडवाना विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. मग कशी स्थापना करण्यात आली? तर महाराष्ट्र विद्यापीठ अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णव मधील कलम तीन, या तीन कलमातलं पोट कलम आहे, पोट कलम दोन अंतर्गत एक अधिसूचना जारी करण्यात आली आणि सत्तावीस सप्टेंबर सत्तावीस सप्टेंबर दोन हजार अकरा या वर्षी किंवा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार अकरा रोजी गोंडवाना विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. आणि हे विद्यापीठ जे आहे गोंडवाना विद्यापीठ हे R T M N U नागपूरमधून R T M N U नागपूरमधून तयार करण्यात आलेलं आहे.
आपण गोंडवाना विद्यापीठाबद्दल काय माहिती बघितली? या विद्यापीठाची स्थापना वर्ष विचारलं तर ते दोन हजार अकरा आहे. दिनांक विचारली तर ती आहे सत्तावीस सप्टेंबर. कलम आहे महाराष्ट्र विद्यापीठ अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णव मधील कलम तीन आणि त्यामधील पोट कलम दोन अंतर्गत एक अधिसूचना जारी करण्यात आली आणि त्यानंतर गोंडवाना विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे अडुसष्ट, Central Institute of Road Transport C I R T ही संस्था कोणत्या शहरात आहे? हा प्रश्न सांगली चालक पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथे आपल्याला पूर्ण फुल फॉर्म दिलेला आहे. सी I R T या संस्थेचा फुल फॉर्म दिलेला आहे. पुन्हा आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, सी I R T याचं पूर्ण नाव काय आहे किंवा याचा फुल फॉर्म काय आहे, असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. मग Central Institute of Road Transport ही संस्था कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुणे या शहरामध्ये सी I R T ही संस्था आहे. ही संस्था महाराष्ट्र शासनाची तत्कालीन महाराष्ट्र शासनाची तत्कालीन जहाज व वाहतूक मंत्रालयाअंतर्गत राज्य वाहतूक उपक्रम असोसिएशन स्थापन करण्यात आलेली आहे. सी I R T ही संस्था जहाज व वाहतूक मंत्रालयाअंतर्गत राज्य वाहतूक उपक्रम असोसिएशन अंतर्गत स्थापन करण्यात आलेली आहे. मग तुम्ही मला सांगायचं आहे सी I R T ही जी संस्था आहे ही संस्था कधी स्थापन करण्यात आली? कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही याचं उत्तर द्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे एकोणसत्तर, लातूरातील म्हणजे लातूरमधील लातूरमधील वळूची कोणती जात देशभरामध्ये प्रसिद्ध आहे? हा प्रश्न पोलीस शिपाई लातूर चालक पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, देवणी ही जी वळूची जात आहे, देवणी ही वळूची जात आहे, ही जात देशभरामध्ये प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक एकशे सत्तर, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये किती पोलीस उपविभाग आहेत? हा प्रश्न उस्मानाबाद चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग इथे मित्रांनो तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणते उपविभाग हे लातूर जिल्ह्यामधील आहेत किंवा लातूर जिल्ह्यातील पोलीस उपविभागांची नावे सांगा, असाही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. मग या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच पोलीस उपविभाग हे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आहेत. मग ते कोणकोणते आहेत ते आपण या ठिकाणी बघूयात. पहिला उपविभाग आहे उस्मानाबाद. आता काय नाव झालेलं आहे याचं? धाराशिव. दुसरा उपविभाग आहे उमरगा, तिसरा भूम, चौथा नळदुर्ग आणि पाचवा आहे पाथर्डी. असे एकूण पाच पोलीस विभाग हे धाराशिव या जिल्ह्यामध्ये आहेत. पूर्वीचं नाव होतं उस्मानाबाद. इथे आपण जसा प्रश्न दिलेला आहे, प्रश्न दोन हजार एकवीसचा आहे, त्यामुळे जशाचा तसा प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आपण शब्दांमध्ये कोणताही बदल केलेला नाही. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे एकाहत्तर, नक्षलवादाचा प्रश्न कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? हा प्रश्न जालना पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांसंदर्भात नक्षलवादाचा प्रश्न संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकशे बहात्तर, औदुंबर देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न सांगली पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. औदुंबर म्हणजे दत्ताचं देवस्थान, दत्त दत्ताचे मंदिर किंवा दत्ताचे देवस्थान हे कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर राहील. पुढचा प्रश्न आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? हा प्रश्न अमरावती शहर चालक पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग पर्याय दिलेले आहेत अकरा, बारा, तेरा आणि चौदा. मग आपण जे नकाशामधून अभ्यास करतो, महाराष्ट्राचा नकाशा आहे त्यामधील प्रत्येक जिल्ह्यांसंदर्भात अभ्यास करतो की कोणत्या जिल जिल्ह्याच्या बाजूला कोणता जिल्हा आहे, किंवा समजा उदाहरणार्थ अमरावती जिल्ह्याला एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, जालना जिल्ह्याला एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, जालना जिल्ह्याच्या उत्तरेला कोणता जिल्हा आहे, जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे, असे जे आपण प्रश्न बघतो, या प्रश्नांचा अभ्यास कसा करतो आपण? नकाशासमोर घेतो आणि नकाशावरून या प्रश्नांचा आपण अभ्यास करतो. मग आपल्याला माहिती पाहिजे की जर तुम्ही प्रश जर तुम्ही फॉर्मच अमरावती जिल्ह्यासाठी भरलेला आहे तर तुम्हाला अमरावती जिल्ह्याबद्दल बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चौदा तालुके हे अमरावती जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर, कोणता जिल्हा एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखला जात होता? हा प्रश्न नागपूर ग्रामीण चालक पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत अकोला, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि गोंदिया. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गोंदिया या जिल्ह्याला एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखलं जात होतं. मग गोंदिया या जिल्ह्याला सारस नगरी म्हणून का ओळखलं जायचं? तर सारस म्हणजे काय? सारस या शब्दाला समानार्थी शब्द आहे तलाव आणि तलावांचा जिल्हा म्हणून गोंदिया जिल्हा प्रसिद्ध आहे. आणि या ठिकाणी सारस नावाचे पक्षी, सारस नावाचे जे पक्षी आहेत या पक्ष्यांचं पूर्वी या ठिकाणी तलाव जास्त असल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये आगमन व्हायचं आणि म्हणूनच या गोंदिया या जिल्ह्याला एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखलं जात होतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे पंच्याहत्तर, भंडारा जिल्ह्याचा आर टी ओ क्रमांक काय आहे? हा प्रश्न भंडारा ग्रामीण चालक पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एम एच छत्तीस हा भंडारा जिल्ह्याचा आर टी ओ क्रमांक आहे. मग ठाणे जिल्ह्याचा आर टी ओ क्रमांक आहे एम एच झिरो चार. पुणे पुणे या जिल्ह्याचा आर टी ओ क्रमांक आहे एम एच बारा. त्याचप्रमाणे तुम्ही मला मुंबई या जिल्ह्याचा आर टी ओ क्रमांक सांगायचा आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे शहात्तर, मांगोली धबधबा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात स्थित आहे? इथे मित्रांनो तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, मांगोली धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचप्रमाणे पर्यायावरून सुद्धा प्रश्न तयार केला जाऊ शकतो. दौडा मार्ग, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक एक, दौडा मार्ग या ठिकाणी मांगोली धबधबा आहे. मग दौडा मार्ग या ठिकाणी कोणता धबधबा आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा दौडा मार्ग हे धबधब्याचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असाही प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे सत्याहत्तर, भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठरा यावर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनाच येणं अपेक्षित आहे. पर्याय क्रमांक दोन, पुणे हे या जिल्ह्यामध्ये पुणे या जिल्ह्यामध्ये भीमा कोरेगाव हे ठिकाण आहे. मग भीमा कोरेगाव या ठिकाणी काय आहे याची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे, ते तुम्ही बघून ठेवायचं आहे. भीमा कोरेगाव का प्रसिद्ध आहे, त्या ठिकाणी नक्की काय घडलेलं आहे हे तुम्ही बघून घ्यायचं आहे. प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर, हर्णे बंदर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न ठाणे पोलीस आयुक्तालय पोलीस चालक भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ठाणे या जिल्ह्यामध्ये हर्णे बंदर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे एकोणऐंशी, खालीलपैकी टिंबटिंब या ठिकाणी मिरची प्रसिद्ध आहे. हा प्रश्न धुळे पोलीस भरती दोन हजार अठरा या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत दोंडाईचा, साखरी, सिंदखेडा आणि नरडाणा. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोंडाईचा या ठिकाणी मिरची प्रसिद्ध आहे. मग दोंडाईचा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर दोंडाईचा हे ठिकाण धुळे या जिल्ह्यामध्ये येतं. आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकशे ऐंशी, राष्ट्रीय विषाणूशास्त्र संस्था म्हणजेच नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी कुठे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे यापैकी सर्व, म्हणजे मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या सर्व ठिकाणी विषाणूशास्त्र संस्था आहे. मग याची मुख्य केंद्र कुठं कुठे आहे? नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी म्हणजे N I V, N I व्हीचं मुख्य जे केंद्र आहे ते आहे पुण्यामध्ये. आणि या संस्थेची स्थापना कधी झाली? तर या संस्थेची स्थापना झालेली आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आणि त्यावेळी या संस्थेचं नाव होतं विषाणू संशोधन केंद्र. काय होतं? विषाणू संशोधन केंद्र. आणि मग एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये यामध्ये बदल झाला आणि या संस्थेचं नाव ठेवण्यात आलं राष्ट्रीय विषाणू संशोधन केंद्र. या ठिकाणी काय केलं जातं? तर एन I व्हीमध्ये विषाणूजन्य रोगांचा अभ्यास केला जातो. काय केला जातो? विषाणूजन्य रोगांचा अभ्यास केला जातो.
त्याचप्रमाणे N I V N I V he M त्याचप्रमाणे एन I V he I C M R म्हणजेच भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद, भारतीय काय आहे ही भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद याचा भाग आहे. म्हणजेच I C M R या संस्थेचा एन I V हा एक भाग आहे. मित्रांनो, हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, मित्रांना या लेक्चरची लिंक शेअर करायची आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.